Hello everyone, Shri Swami Samarth Maharaj की जय. चला आज आपण बघणार आहोत व्हिडिओमध्ये घर घेण्याचं स्वप्न जर तुमचं पूर्ण होत नसेल तर काही उपाय आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहेत. यामुळे काय होईल, सर्व जे अडथळे आहेत तुमचे घर घेण्याचे ते सर्व दूर होतील. प्रत्येकाला वाटतं आपलं स्वतःचं घर असावं, आपल्या नावाचं स्वतःचं घर असावं, गाडी असावं, बंगला असावं. तर हे स्वप्न जे आहे मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहेत, याने तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण होण्यास मदत होईल. कोणते उपाय आहेत हे आपण आता बघूया. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येकाचं स्वतःचं घर बांधण्याचं एक स्वप्न असतंच, परंतु अनेक वेळा काय होतं की रात्रदिवस मेहनत करून देखील स्वतःचं स्वप्न पूर्ण होत नाही. अशा वेळी वास्तुशास्त्रामध्ये काही नियम असतात, ते नियम आपल्याला फॉलो करायचे आहेत. कोणते नियम आहेत ते बघूया. अनेक लोक स्वतःचे घर बांधण्याचे स्वप्न पाहतात, पण यामुळे काही वेळा आपल्याला भाड्याच्या घरात सुद्धा राहावं लागतं. असे अनेक लोक आहेत की जे मोठ्या इमारतींमध्ये भाडे देऊन घरात राहतात, परंतु त्यांना स्वतःचे घर बांधता येत नाही. यामागे अनेक प्रकारच्या समस्या आहेत. तर बघूया. कुंडलीतील काही दोष, एक याचं एक कारण आहे की काही वेळेस कुंडलीतील दोष असू शकतात. या दोषामुळे भरपूर पैसा असूनही व्यक्ती आयुष्यभर स्वतःचं घर बनवू शकत नाही. हे स्वप्न पूर्ण करण्यात अनेक अडथळे सुद्धा येतात. तुम्हालाही स्वतःचे घर बांधायचे असेल पण अडथळे येत असतील तर काही हे उपाय आहेत ते बघूया आता आपण. पहिला जो उपाय आहे कडुलिंबाच्या लाकडापासून घर. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल आणि तुम्हाला स्वतःचे घर बनवायचे असेल तर यावर एक उपाय आहे. या उपायामुळे आपले घर घेण्याचे स्वप्न हे पूर्ण होण्याच्या मार्गात येणारे जे अडथळे आहेत हे सगळे दूर होतील. यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला कडुलिंबाच्या लाकडापासून घर बनवून जवळच्या मंदिरात ठेवायचं आहे. तुम्ही ते लहान किंवा गरीब मुलाला दान सुद्धा करू शकता. यामुळे स्वतःचे घर बांधण्याच्या स्वप्नातील अडथळे जे आहेत किंवा दोष जे आहेत ते दूर होतील आणि घराचं स्वप्न पूर्ण होण्यास मदत होईल. दुसरा उपाय जो आहे तो आहे गूळ आणि गहू अर्पण करायचा आहे. तुम्हाला स्वतःचं घर बांधायचं आहे, स्वतःचं घर घ्यायचं आहे तर तुम्हाला समस्या येत आहेत तर वास्तूत सांगितलेले काही उपाय आहेत. घरातील तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पाच मंगळवारी श्री गणेशाच्या मंदिरात जायचं आहे. येथे देवाला गूळ आणि गहू अर्पण करायचे आहेत. तसेच आपल्या इच्छा देवासमोर सांगायच्या आहेत. यामुळे काय होईल की घर खरेदी आणि बांधण्यात जे अडथळे येत आहेत ते सर्व दूर होतील.
तिसरी गोष्ट जी आहे, उपाय आहे तो आहे भगवान गणेशांची पूजा करायची आहे. जर तुम्हाला घर घेण्याचे स्वप्न पूर्ण करण्यात अडचण येत असेल तर श्री गणेशाला नियमितपणे लाल रंगाचे फुल आणि दुर्वा अर्पण करायचे आहे. बुधवारी उपवास करायचा आहे आणि देवी देवाची मनोभावे पूजा करायची आहे. यामुळे घर बांधताना येणाऱ्या अडचणी ह्या सर्व दूर होतील. <clears throat> आता बघूया चौथा उपाय, मातीचे घर बनवायचं आहे आणि दिवा लावायचा आहे. जे लोक खूप दिवसांपासून स्वतःचे घराचे स्वप्न पाहत आहेत ते पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करत आहेत, करत असून सुद्धा घर बांधण्याचं स्वप्न पूर्ण होत नाहीये, तर एक मातीचं घर बांधायचं आहे. रविवारी या घरात दिव्यात तेल लावून तेल टाकून हे जाळाय जाळायचं आहे. नंतर थोडा कापूरही जाळायचा आहे. असे केल्याने तुमचे घर बांधण्यात येणारे अडथळे हे आहेत हे सर्व दूर होतील. अशा प्रकारे हे चार पाच उपाय आहेत, हे तुम्ही अवश्य करून बघा. जे तुमच्या घर घेण्याचं जे स्वप्न आहे त्याच्यामध्ये जे अडथळे येत आहेत किंवा जे बांध तुम्हाला घर बांधायचं आहे त्याच्यामध्ये जे अडथळे येत आहेत हे सर्व अडथळे दूर होतील. पण हे उपाय तुम्ही नक्की आवर्जून करा. कोणताही एक उपाय केला तरी चालेल किंवा जो एक उपाय करताय तो नियमितपणे तुम्हाला तो उपाय करायचाच आहे. जोपर्यंत तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ जर हा आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.